एक आदर्श मातृत्व जिजाऊ साहेब. काल परवाची गोष्ट. रस्त्याने जाताना एक मुलगा व त्याची आई यांना पाहण्याचा योग आला. मुलाच्या डोक्याला जखम झाली होती, त्यातून रक्त वाहत होते. आईची तळमळ, धडपड दिसून येत होती. ती बाळाच्या जखमेवर औषध लावत होती. आईच्या चेहऱ्यावर चिंतेचे सावट दिसत होतं. मुलगाही दुःखाने व्याकुळ दिसत होता. आई, मी पुन्हा खेळायला नाही जाणार हो मैदानात, मुलाने आई पुढे कबूल केलं. आईलाही थोडं हायसं वाटलं. हो बाळा, नको जाऊस तू खेळायला, मरू दे ते खेळणं. किती लागलं माझ्या बाळाला. काही वेळ हा प्रसंग मी पाहिला. मी स्तब्ध झालो. मी विविध विषयावर विचार करण्यास प्रवृत्त झालो. आई व बाळ यांच्या नात्यातील प्रेमाचा ओलावा दिसून आला होता. दोघांच्या नात्यात इथे आपुलकी दिसून आली. नकळत मी इतिहासात गेलो व विचारचक्रात मग्न झालो. मनात जागा झाला तो जिजाऊ साहेब व शिवाजी राजे यांचा अमूल्य इतिहास. आई ही अशीच असते. बाळ म्हणजे आईचा जीव, बाळ हेच तिचं सर्वस्व. वरील प्रसंगातून आईची ममता, काळजी, तळमळ दिसून येते. परंतु येणाऱ्या प्रत्येक आव्हानापासून जर आपण मुलांना दूर राहण्याचा सल्ला देऊ लागलो तर त्याच्या जीवनात धाडस, शौर्य इत्यादी महत्वपूर्ण गुण कसे वाढीला लागतील बरं? प्रत्येक आईला आपला मुलगा छत्रपती शिवरायांसारखा हवा आहे. छत्रपती शिवरायांसारखं आदर्श, चरित्रवान, शूर, पराक्रमी, धैर्याची मूर्ती असलेले पुत्र कोणाला नकोत? आजची माता सतत मुलांच्या चिंतेत मग्न दिसून येते. हे करू नको, ते करू नको, त्याने तुला लागेल, त्याने तुला अपाय होईल, असा धोशा मुलांच्या मागे लागलेला असतो. अशा अवस्थेत मुलं धाडसाचं काम करतील तरी कसे? आणि मुलांनी कोणतेही धाडसाचं काम केलंच नाही तर ते शूर, वीर, पराक्रमी बनतील तरी कसे? तात्पर्य एकच, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे पुत्र हवे असतील तर प्रत्येक स्त्रीने जिजाऊ साहेबांच्या मातृत्वाचा आदर्श ठेवला पाहिजे. खरंच जिजाऊ या आदर्श माता होत्या. जिजाऊ साहेब होणं एवढं सोपं नाही. त्यासाठी असीम त्याग, उच्च तपस्या, हृदयात असीम प्रेम, निर्भीडता इत्यादी उच्चतम गुणांची आवश्यकता आहे.
छत्रपती शिवरायांचं आयुष्य हे फारच खडतर. शून्यातून विश्व निर्माण करण्याची किमया शिवरायांना करायची होती. गुलामीचा अंधकार दूर करून यशाचा, स्वातंत्र्याचा, स्वधर्माचा प्रकाशमय सूर्याचा उदय करण्याची अतुलनीय कामगिरी शिवरायांना करायची होती. म्हणावी तेवढी सोपी नव्हती, पण जिजाऊ साहेब ज्यांच्या पाठीशी असतील त्यांना चिंता करण्याची गरजच काय. लहानपणापासूनच जिजाऊंनी शिवरायांना थोर पुरुषांच्या, शूरांच्या, ऐतिहासिक स्फूर्ती देणाऱ्या वीरांच्या कथा सांगितल्या. विविध भाषा, उपयुक्त कला, शस्त्र, अस्त्र, विज्ञान, संस्कृती वृद्धिंगत करणाऱ्या रीतरिवाज यांची माहिती दिली. एक आदर्श राजासाठी आवश्यक असणारे विविध गुण हे शिवरायांना जिजाऊंनी दिले. शिवरायांनीही ते सर्व गुण आत्मसात केले व त्याच गुणांच्या आधारावर स्वराज्याचा श्री गणेशा केला. स्वराज्याची वाटचाल सुरू झाली होती. शिवराय लहानपणापासूनच निर्भीड, धैर्यवान, शूर होते. अनेक धोके स्वीकारण्याचे ब्रीदच शिवरायांनी लहानपणापासून घेतलेले होते. निबिड अरण्य, खोल खोल दर्या, उंचच उंच डोंगर, किल्ले यांचे आव्हान हे त्यांनी लहानपणापासूनच जणू स्वीकारले होते. कधी कधी शिवराय उशिरा घरी यायचे, काही वेळा पुण्याबाहेर मुक्काम होत असे. काय होत असेल जिजाऊ साहेबांच्या मनात, किती चिंता वाटत असेल त्यांना. जिजाऊ साहेबांच्या मनाची घालमेल होत नसेल का? शिवबांच्या आरोग्याची, जीविताची भीती त्यांना वाटत नसेल का? पण त्यातूनही जिजाऊ या निश्चितच स्वतःला सावरत असतील, मनाला समजावीत असतील, नक्कीच म्हणत असतील, स्वराज्य हाती येईल ते अशा धाडसातूनच, नाहीतर राजे पण उपभोगून जिभेवर का स्वराज्य स्थापन करायचं आहे. शिवबांची चिंता एका बाजूला होती, पण दुसऱ्या बाजूला प्रजेच्या सुखासाठी, हितासाठी आया बहिणींना सुख देणार स्वराज्य दिसत होतं त्यांना. शिवरायांच्या आयुष्यातील प्रसंग ही महाभयानक. अफजल खान प्रसंग तर भयंकर. अक्राळ विक्राळ असणाऱ्या अफजल खानाचा वध करणे गरजेचे होतं.
भवानी मातेचा आशीर्वाद, जिजाऊ साहेबांची कृपा, छत्रपती शिवरायांची युक्ती व शक्ती यांच्या बळावर हा 32 दातांचा बोकड कापला गेला. शिवराय प्रतापगडावर चिंतित होते. त्याच वेळी राजगडावर आऊसाहेबांची काय अवस्था झाली असेल याचा विचार केला की नक्कीच जिजाऊ साहेब का श्रेष्ठतम आई आहेत याचं उत्तर मिळतं. कुणीतरी आऊसाहेबांना अफजल खानाशी लढताना शिवरायांच्या डोक्यावर झालेल्या जखमेविषयी सांगितलं. काय वाटलं असेल आऊसाहेबांना त्यावेळी? अगदी पक्षाप्रमाणे उडत जाऊन शिवबा राजाला जवळ घ्यावं, त्याच्या जखमेवर फुंकर घालून औषध पाणी करावं असं नसेल का वाटलं त्यांना? पण स्वराज्याच्या वाटेवर इतरांच्या जखमा पुसण्यासाठी जन्माला आलेल्या वीर पुरुषांना व त्याच्या आप्तांना आपल्या कुटुंबातील लोकांच्या जखमा पाहण्यास वेळ तरी कुठला मिळायचा? फक्त चिंता करणं एवढीच गोष्ट जिजाऊ साहेब राजगडावर करू शकत होत्या. त्यावर कहर की काय, शिवबाराजे अफजल खान प्रसंगानंतर जवळपास 1.25 वर्षानंतर जिजाऊ साहेबांना भेटायला राजगडावर आले. काय अवस्था झाली असेल जिजाऊ साहेबांची? भेटीसाठी आसुसलेला जीव शिवराय भेटीने किती आनंदी झाला असेल. जवळ बसून चार गोड घास शिवरायांना आऊसाहेबांनी भरवले असतील. प्रेमाने डोक्यावरून वात्सल्याचा हात फिरवला असेल. अफजल खान प्रसंगी झालेली जखम व पडलेली खोच यावरून हात फिरवला असेल. मातृत्वाचं दिव्य रूप तिथे दिसलं असेल. यानंतरचा प्रसंग शाहिस्ते खानाचा प्रसंग. लाखोंच्या फौजेच्या गराड्यात काही ठराविक सैनिकांबरोबर लाल महालात शिरायचं व शाहिस्ते खानाला शास्त करायचं, केवढं हे विलक्षण धाडस. शिवरायांनी नियोजन ठरवलं व जिजाऊ साहेबांनी शांत मनाने त्याला दुजोरा दिला. त्यांना वाटली नसेल का चिंता आपल्या एकुलत्या एका मुलाची? शिवरायांनी त्या प्रसंगातही प्रसंगावधान दाखवले. शाहिस्ते खानाला शास्त करून पुण्यातून पिटाळून बाहेर लावले. शिवरायांना यश मिळाले, परंतु त्यांच्या यशामागे एका आईचा आशीर्वाद निश्चितच होता. यानंतरचा प्रसंग आग्रा भेटीचा, तो तर सर्वावर कडी करणारा, अक्षरशः मृत्यूच्या दाढेत पुन्हा जाऊन परत येण्यासारखा. परंतु जिजाऊ साहेबांच्या धैर्यवान मनाने इथेही माघार घेतली नाही. उलट स्वराज्याची घडी पुन्हा बसवण्याचा प्रयत्न केला.
वरील तिन्ही प्रसंग शिवरायांचा पुनर्जन्म घडवणारेच प्रसंग. खरे तर शिवराय त्या प्रसंगांना सामोरे गेले, पण खरी परीक्षा होती राजगडावर राहणाऱ्या जिजाऊंच्या मनाची. कोणी ठाव घेतला की नाही त्यांच्या भावनांचा? कोणी विचार केला का त्यांच्या आई मनाचा? एक पुत्र कनकगिरीच्या युद्धात मारला गेलेला, शहाजी राजे बंगरूळ येथे, आणि एकुलता एक पुत्र आणि जीवाचा तुकडा असणारे शिवराय शत्रुमुखात स्वतःला झोकून देतात. काय अवस्था असेल त्यांच्या चित्ताची? जिजाऊ साहेबांचे चिंतेने ग्रासलेले मन धावा करीत असेल ईश्वराचा, म्हणत असेल, देवा, माझ्या शिवरायावर तुझे आशीर्वादी रूपी छत्र कायम राहू दे, त्याला अभय दे, संकटातून बाहेर पडण्यास बळ दे. देवा, तूच सुख करता आहेस, तूच दुःख करता आहेस, तूच तारणहार आहेस, तूच निवारण कर ह्या संकटाचं. माझं लेकरू स्वतःसाठी नाही भांडत यवनांशी. माझा शिवबा स्वराज्याची घडी बसवण्याचा प्रयत्न करीत आहे, ती नको विस्कटू देऊस. स्वराज्य गरिबांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, आया बहिणींना मान सन्मानाचं जीवन प्रदान करणार आहे. नको नक लागू देऊ स्वराज्याला या यवनांचं. किती काळजी, किती चिंता, किती मानसिक घोर तळमळ जिजाऊ साहेबांना सहन करावी लागली असेल. पण जया अंगी मोठेपण तया यातना कठीण या उक्तीप्रमाणे रणांगणात शिवराय लढत होते व राजगडावर आऊ साहेबांच्या अवतीभोवती चिंतेची वादळ सतत घोंगावत होती. शहाजी राजे हे आदिलशाहीचे मातब्बर सरदार, राजेसाहेब जहागीरदार. पुणे, सुपे, चाकण, बारामती, इंदापूर ही जहागिरी त्यांच्या अधिपत्याखाली होती. ते फक्त आदिलशाहीचे सेनानी म्हणून राहिले असते तरी स्वराज्याचा खटाटोप जरी त्यांनी केला नसता तरी घरात गजांत लक्ष्मी राहिली असती. राणीचं सुखदायक जीवन जिजाऊ साहेबांना तर सुखद राजपुत्रांचं जीवन शिवबांच्या वाट्याला आलं असतं. सारी सुख त्यांच्या चरणाजवळ लोळताना दिसून आली असती.
पण निस्वार्थी जीवनासाठी ज्यांचा जन्म झाला आहे ते सुखांना लाथाडतात. जनसामान्यांच्या दुःखासाठी, जनतेच्या कल्याणासाठी, त्यांच्या स्वातंत्र्यासाठी स्वतः दुःखमय जीवन स्वीकारतात. म्हणूनच ते इतरांपासून भिन्न ठरतात, देवतुल्य ठरतात. जिजाऊंच्या जीवनाचा आढावा घेताना आपण तर त्यांच्या त्यागाचा, मोठ्या मनाचा, परोपकारी वृत्तीचा, सतत आव्हान स्वीकारायला तयार असणाऱ्या मूल्यवान गुणांचा अंगीकार केला नाही तर आजच्या माता या फक्त आई ठरतील, सर्वोत्तम माता ठरणार नाहीत. खरंच आज जिजाऊ सारख्या आया दिसतात का? सतत मुलाची चिंता करणाऱ्या, मुलांना चाकोरीबद्ध जीवन जगण्यास प्रवृत्त करणाऱ्या, शिस्तीचा बाऊ करून धाडशी प्रवृत्तीला आळा घालणाऱ्या आया छत्रपती शिवरायांसारखे सामर्थ्यवान, धैर्यवान, शूर पराक्रमी पुत्र कसे घडवतील? म्हणून आजच्या माता भगिनींना विनंती आहे, आपल्या मुलाची काळजी अवश्य करा, पण त्यांना धैर्यवान, शूर, धाडशी बनण्यापासून रोखू नका. त्यांना धाडस करू द्या. काही वेळा त्यांना स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ द्या. तुम्ही फक्त तो निर्णय योग्य की अयोग्य हे त्यांना सांगा. निर्णय योग्य असल्यास त्यांना पूर्ण पाठिंबा द्या. मुलांवर संकटे आलीच तर लगेच मदत न करता त्यांना सहानुभूती दाखवून संकटातून बाहेर पडण्यासाठी त्यांना मार्ग दाखवा. पण संकटावर मात करण्यास त्यांनाच शिकू द्या. त्यांना त्यांची वाट शोधण्यास शिकवा. मोबाईल पेक्षाही मैदानी खेळ, व्यायाम, पुरेसा आहार, शुद्ध आचार, शुद्ध विचार, परोपकारी प्रवृत्ती इत्यादी बहुमोल गोष्टी रुजवण्यासाठी प्रयत्न करा. आपल्या मुलांना फक्त पंखाखालीच न ठेवता पक्षांप्रमाणे पिलांना अथांग आकाशात उडण्यास शिकवा. धडपडतील मुलं, लागेल त्यांना, काही हरकत नाही. म्हणतात ना, लागल्याशिवाय सायकल शिकता येत नाही आणि नाका तोंडात पाणी गेल्याशिवाय पोहायला येत नाही. तद्वत मुलांना शारीरिक व मानसिक दृष्टीने सक्षम बनवा. छत्रपती शिवराय पुन्हा जन्माला येतील की नाही मला माहित नाही, पण त्यांच्या वाटेवर चालणारे शिवरूपी मावळे आजच्या माता भगिनींनी जन्माला घातले व घडवले तरी तो मराठी मातीचा व महाराष्ट्राचा गौरव असेल.
जिजाऊ साहेबांना व छत्रपती शिवरायांच्या स्मृतींना तो मानाचा मुजरा असेल. जय जिजाऊ, जय शिवराय. लेखन प्राध्यापक श्री दत्तात्रय नाथा भापकर, मुंबई.